ओम शांती शांती.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं फार मोठी आज हानी झालेली आहे. आमच्या घरातला देव माणूस गेलेला आहे आणि आम्ही सर्व पोरके झालेलो आहोत. याचं दुःख आम्ही कधी विसरू शकणार नाही. दादांना मी बापूला श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
महाराष्ट्राच्या राजकारणातील दादा माणूस, सगळ्यांनी उल्लेख दादा केला, पण दादा आपण कुणाला म्हणतो की जो आपला वडीलधारी असतो, जो आपल्या घराला सांभाळून पुढे नेत असतो. मग महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा, महाराष्ट्राला सांभाळून घेणारा दादा आज आपल्यातून गेलेला. आणि दादांचं जाणं, दादांचं कुठलाही कार्यक्रम असेल तर सगळ्यांना ज्ञात आहे की कुठलाही शासकीय कार्यक्रम असो, त्या कुठे जायचं म्हणलं तर दादा वेळेच्या अगोदर हजर असायचे. आणि आज ही परिस्थिती अशी आहे की दादा वेळेच्या 9:30ला तिथं कार्यक्रम असताना दादा 9 वाजता तिथं लँडिंग होणार होतं. म्हणजे वेळेवर जात असताना <clears throat> दादांची अकाली एक्झिट मात्र झाली, ती वेळेवर झाली नाही. अजूनही कमीत कमी 20 ते 25 वर्ष दादांच्या हातून जे महानतम कार्य घडणार होतं ते नियतीने घाला घालून आपल्या महाराष्ट्रावर नियतीने फार मोठा अन्याय केलेला आहे. आणि नियतीच्या मनात काय असतं हे आपण सांगू शकत नाही, परंतु दादांचं जाणं हे फार अकाली झालं. नियतीने फार मोठी क्रूर चेष्टा आपल्या महाराष्ट्राची केलेली आहे. कुठलंही योगदान असो, सगळ्यांनी सांगितलं, परंतु एक स्पष्ट वक्ता, काम होणार असेल तर होणार, काम होणार नसेल तर जागेवर नाही म्हणून सांगणारं व्यक्तिमत्व. आणि खरोखर आता महाराष्ट्र काय होते काय कळत नाही की आपले बरेचसे नेतृत्व मोठमोठी महाराष्ट्रावर अचानक घाला का पडतो हे कळत नाही. 60, 65व्या 70व्या वर्षी बरीचशी आपली नेतृत्व जी महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहे ते अचानकपणे आपल्याला महाराष्ट्राला सोडून जात आहेत. काय नियतीच्या मनात आहे काय कळत नाही, परंतु इथून पुढचे काही वर्ष तरी दादांसारखं नेतृत्व पुन्हा होणे नाही. आणि महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या देशात खरं तर संवेदना आहेत आणि देश खरा तर शोकसागरात बुडालेला आहे. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
करते झाले भाऊ होतील भाऊ, परंतु या सम हात असा कणखर नेता, धुरंधर नेता, दमदार नेता, दिलदार नेता आज काळानं आपल्यातून घेऊन गेलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे. सगळे स्वयंस्फूर्तपणे आपल्याच घरातला माणूस गेलाय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. संपूर्ण मी आज पुण्यापासून आलो, हिंजवडीपासून.
एक मोठा साखरपुड्याचा कार्यक्रम होता, पण अतिशय साध्या पद्धतीनं त्यांना साजरा केला. वाजवायचं नाही काय म्हणजे म्हणजे इतकी शोककळा, प्रत्येकाला धक्का बसण्यासारखी गोष्ट घडली. दादा लवकर जातील म्हणून असं कुणाला म्हणजे बातमीच मुळात खरे वाटत नव्हती, कारण मी जवळजवळ दादांचे 4 कार्यक्रम पुण्यामध्ये केले, दादांचं जवळनं नेतृत्व पाहिले, वेळेमध्ये दादा किती तत्पर होते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी एका कार्यक्रमाला मुद्दाम सांगतो ही गोष्ट, मोठा कार्यक्रम होता, सत्काराची बरीच मोठी लिस्ट होती, परंतु दादा वेळेनं बांधले होते. दादा आले, डायरेक्ट माईक घेतला, भाषण केले आणि पटकन निघून गेले. वेळेला इतकं बाकी विचार करणारे होते, परंतु वेळ पाळण्यामध्ये दादा अतिशय सकाळी 6 वाजल्यापासून काम करणार असा धुरंधर नेता आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. यातून असं नेतृत्व निर्माण होणं खऱ्या अर्थानं आता अशक्यच आहे. असा दमदार नेता आपल्यातून निघून गेलाय. त्यांच्या आत्म्यात चिरशांती मिळो. भावपूर्ण मी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. ओम शांती.
मुळात आज सकाळी उठलो त्याच वेळा खंडाळमध्ये धुक्याची दाट अशी चादर पसरली होती आणि दुःख विरळ होतंय ना होतंय तोच एक महाराष्ट्र हलवणारी अशी एक प्रचंड मोठी अनपेक्षित अशी एक दुर्दैवी बातमी येऊन आदळली व मनावर प्रचंड मोठा आघात झाला. त्या आघातून सावरणं अतिशय अवघड झालं, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचं वर्तुळ अजितदादा या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये महाराष्ट्राच्या अजितदादाच्या अकाली जाण्याने फार मोठी प्रचंड अशी हानी झाली, कारण सत्तेचा जो तराजू असतो तो समतोल राखण्यासाठी असं पुरोगामी धाडसी नेतृत्व, सर्व बहुआयामी, सर्वपक्षी, सर्वव्यापी आणि खमक्या खंबीर प्रशासनावर जबरदस्त मांड असलेली हुकमी असं नेतृत्व, कामाचा प्रचंड उलट, पहाटे 6 वाजल्यापासून रात्रीपर्यंत विकास कामाचं हे एक ध्यासपर्व, विकास कामाचं एक ध्यासपर्व हे एक होतं. सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडलेलं व नेतृत्व घडवणारं व नेतृत्वाला आधार देणारं, नेतृत्व उभं करणारं असं हे एक नेतृत्व होतं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मुशीत तयार झालेलं अतिशय कणखर असं यशवंत विचार जोपासणारं, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे नेणारं व महाराष्ट्र प्रगतीपथावर नेणारं असं हे नेतृत्व होतं. 6 वेळा ते उपमुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री होण्याची त्यांची प्रचंड अशी महत्वाकांक्षा होती. त्यासाठी ते राष्ट्रवादी पार्टीतून म्हणजे अतिशय संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत होते. कालच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची माघार झाली व आज कार्यक्रमाचाही शुभारंभ बारामतीमध्ये होणार होता आणि धुकं हवामान खराब असल्यामुळं लँडिंग होत नव्हतं किंवा त्या ठिकाणी अशी अद्ययावत नवीनच विमानतळ झाल्यामुळं अद्ययावत अशी यंत्रणा नव्हती, त्यामुळं पायलटला अंदाजाने लँडिंग करत असताना दुर्दैवी अपघात झाला आणि महाराष्ट्र अशा एका फार मोठ्या नेतृत्वाला मुकलं आहे. खरं म्हणजे बाळाप्पा मला म्हणाले की दादांचा जन्म हा बुधवारी झाला आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू देखील बुधवारी झाला आणि 66 वर्ष 6 महिने 6 दिवस याची बेरीज ही 24 होती व 4 अधिक 2 म्हटलं तरी 6 होतं. असा हा दुर्दैवी योगायोग दुर्विलास म्हणायला लागेल. मी खंडाळा राष्ट्रवादी शरदचंद्र पार्टी व खंडाळ्यातील सर्व आम जनतेच्या वतीनं मी आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ती वार्ता ज्यावेळेस सकाळी कानावर आली त्यावेळेस विश्वास बसेना. अशा वेळेस आज संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आज पश्चिम महाराष्ट्राचा एक बुलंद नेता किंवा बुलंद आवाज आणि तळागाळातून सर्वसामान्यांना पुढे नेणारा आणि सर्वांच्या पाठिंब्यावर किंवा सर्वांना पाठिंबा देणारा एक मोठा आधारस्तंभ आपल्यातून आज काळाने हिरावून नेलेला आहे. तरी सर्व खंडाळा ग्रामस्थ व परिसरातील लोकांच्या वतीनं मी आज दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादांसारखा नेता पुन्हा होणे नाही असं म्हणून वावगं ठरणार नाही. तर आज माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सकाळी अशी सुन्न करणारी बातमी कानावर पडली आणि मन सुन्न झालं बघा. एक महाराष्ट्राचा तरुण तडफदार उपमुख्यमंत्री दादा आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झालेला आहे, खरंच पोरका झालेला आहे. कारण सगळ्या समाजाला घेऊन जाणारं नेतृत्व असं दादांचं होतं. त्यांच्या जाण्यानं कधी पोकळी भरून निघणार नाही. त्यांच्या मृत्यात्म्यास चिरशांती लाभो. आमच्या तमाम मुस्लिम समाजावतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
गेली 35 वर्ष ज्याच्याशिवाय, ज्या व्यक्तीशिवाय राजकारणाचं पान हललं नाही असे दादा होते. आठवत असेल तर अगदी महाराष्ट्राच्या राजकारणात आल्यापासनं दादांनी संघर्ष केला आणि संघर्षातून एक स्वतःची अशी इमेज निर्माण केली. दादांची प्रत्येक गोष्ट आत्ता सुद्धा सांगितलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कानावर आहेत.
हे व्यक्तिमत्व पुढील काळामध्ये कदाचित फार मोठं काही करू शकलं असतं, पण दुर्दैवानं जी घटना घडली त्यांना खरंच सगळ्यांना सकाळी म्हणजे बातमीवर कोणाचा विश्वास नव्हता, धक्का बसल्यासारखी ही बातमी सगळ्यांना होती. आणि आज दादा आपल्यामध्ये नाही. जे बोर्डवर लिहिलेले ते खरंच आहे, शब्द निशब्द होत आहेत या ठिकाणी. अशा परिस्थितीमध्ये दादांना मी व्यक्तिगत माझ्या सगळ्या संस्थांतर्फे या ठिकाणी आदरांजली वाहतो.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या आज नियतीनं क्रूर चेष्टा केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील हा काळा दिवस म्हणावा लागेल, कारण दादा हे सर्वसामान्यांचं नेतृत्व होते. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत अहोरात्र ते सामान्यांच्यासाठी काम करायचे, कारण त्यांच्यासारखा नेता इतक्या सकाळी उठून काम करणारा इथून पुढे होणे नाही. अशा बहुआयामी नेत्यास माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
सकाळी सकाळी उठल्या उठल्या खरं तर लोकांना चांगली बातमी ऐकण्याची सवय असते, परंतु सकाळी उठल्या उठल्या सगळ्यांच्या समोर अचानक एवढी मोठी घटना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांचा अपघाती निधन अशी बातमी ऐकली आणि ऐकल्या ऐकल्या सगळ्यांना मोठा धक्का बसला. हे जसं आबा म्हणले, नियतीनं हा घाला घातलेला आहे, नियतीच्या पुढं काही चालत नाही, परंतु दादांसारखा नेता होणे नाही परत. दादा अष्टपैलू असं नेतृत्व होतं. दादांचं सर्वसामान्य साध्या माणसापासून ते उच्च उच्च लोकांपर्यंत त्यांचे संबंध होते. प्रत्येक प्रत्येक बारका माणूस, मोठा माणूस त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते दादा त्यांच्याशी वागणूक करायची आणि त्यामुळं ते अख्ख्या महाराष्ट्राला आवडत होते. दादा फक्त महाराष्ट्रावरती त्यांची पकड नव्हती, अख्ख्या भारतावरती दादांना ओळखणारं असं त्यांचे गुण होते. आजच्या या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. प्रत्येक घराघरामध्ये आज बघितलं तर असंही एकही स्टेटस नाही कुणाचं की दादांचा फोटो नाही. म्हणजे पहिल्यांदाच असं बघितलंय की सगळ्यांच्या स्टेटसला त्यांच्या दादांचा, महिला वर्ग असू दे, मुलं असू दे, तरुण ज्येष्ठ असू दे, सगळ्यांच्या स्टेटसला दादांचा फोटो आहे. एवढं आवडणारं नेतृत्व आज सगळ्यांच्यातनं गेलेलं आहे. माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी खंडाळा शहराच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
एक उमदं नेतृत्व आणि आपल्या कडक स्वभावाचं, स्पष्ट वक्तेपणाचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आदरणीय दादा. अनेक वक्त्यांना त्यांचं कर्तृत्व, त्यांची काम करण्याची धमक याविषयी बोलले, परंतु मी आज खऱ्या अर्थानं आपण सर्वजण खंडाळावासी आहोत. आज सकाळी उठल्यानंतर जी घटना घडली, जी आमच्या मुलानं स्टेटसवर पप्पा काय आलंय ते दाखवलं आणि ते बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून गळागळा पाणी आलं. माझे नातू चौथीत आहेत, ते सुद्धा अक्षरशः शाळेत जाऊन रडत बसले. त्याचं कारण असं की या खंडाळ्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे दादांना या खंडाळ्याची अनेक वर्षाची जी मागणी होती की खंडाळ्याला स्वच्छ आणि 24/7 पाणी योजना व्हावी, त्या योजनेचा प्रस्ताव नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या माध्यमातून, आबांच्या माध्यमातून दादांच्या पुढे नेला आणि कसल्याही गोष्टीचा, आदरणीय शामराव अण्णा असतील, कसल्याही गोष्टीचा विचार न करता 40 लाख रुपयाचा निधी, 40 कोटी रुपयाचा निधी आपल्या खंडाळ्यासाठी टाकला. परत तो निधी टाकल्यानंतर आम्ही आपल्या खंडाळ्याच्या स्मशानभूमीचा प्रश्न मांडला. आबांना 2.5 कोटी रुपये त्याच्यासाठी टाकले आणि याची उतराई होण्यासाठी आपण खंडाळावासियांच्या वतीनं आपण आज दादांचा या ठिकाणी सत्कार घेतला. त्या सत्कारामध्ये त्यांना खंडाळ्याला लागेल ती मदत आबांच्या माध्यमातून यापुढे देऊ असा शब्द दिलेला. भविष्यात खंडाळ्याच्या विकासासाठी आपल्याला पाहिजे तेवढा निधी त्यांच्याकडून मिळाला असता. ते निधी देत असताना कुठल्या पक्षाचा, कुठल्या गावचा, कुठल्या याचा न पाहता त्या गावाच्या विकासासाठी सतत झटत राहणारा, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत आपला समाजासाठी वेळ देणारा नेता आज या ठिकाणी एका दुर्दैवी अपघातामध्ये हे जग सोडून गेला. मी आपल्या सर्व खंडाळावासियांच्या वतीनं दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज सकाळी ही जी दुर्दैवी आणि घटना अशी आमच्या कानी पडली, माझा वैयक्तिक असा दादांशी काही संबंध नव्हता, परंतु एका माझ्या मोठ्या कन्येच्या निमित्त, शिक्षणानिमित्त काही महिन्यापूर्वी माझा आणि दादांचा संबंध आला होता. दादांचं एकच वाक्य मला आठवतं, ते का हे केलं शिकवतोयस, शाबास. एकच वाक्य त्यांनी पाठीवरती माझ्या ठेवून मला तिथे हे केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी कळकळीने आणि आपुलकीने विचारपूस केली की कुठला तू, तेव्हा मी सांगितलं खंडाळचा. तेव्हा त्या ठिकाणी एक आवर्जून अशी एक मला गोष्ट दादांच्या विषयी आवर्जून नमूद करावीशी वाटते की सर्वसामान्यातल्या कार्यकर्त्याला सुद्धा ओळखणार आहे. तेव्हा त्यांनी मला नाव विचारलं त्यांनी की काय नाव तुझं, मी सांगितलं खंडागळे म्हणून. मला आवर्जून इथं उल्लेख करावा असं वाटतो, दादांनी त्यावेळेस आमचे मोठे बंधू दयानंद खंडागळे यांचा तिथं उल्लेख केला आणि यांचा कोण असं विचारलं. तेव्हा त्यावेळेस मी सांगितलं की आमचे बंधू आहेत म्हणून. परंतु याच्यातून मला एकच सांगायचं आहे की शिक्षणाच्या बाबतीत आणि सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारे दादा हे असे हरवणारी आणि जनसामान्यातील कार्यकर्त्याला सुद्धा ओळखणारे दादा आपल्यातून आज अनाकलीय असे गेलेले आहेत. त्यांना माझ्या कुटुंबियाकडून भावपूर्ण अशा श्रद्धांजली. धन्यवाद.
खरं तर आजच्या या दुःखद प्रसंगी एक आज सकाळची जी बातमी आली त्या अत्यंत धक्कादायक आणि ज्याची कल्पनाही करू शकत नव्हतो आपण कोणी. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस या गोष्टीची कधीही कल्पना करू शकत नव्हतं की दादा अशा अकाली जातील. ही आज एक बातमी आज आपल्यासमोर आली. खरं तर दादांचं जे नेतृत्व होतं ते संपूर्ण महाराष्ट्रानं, संपूर्ण देशानं पाहिलेलं होतं. जवळपास 3 ते 4 दशके म्हणजे 35 ते 40 वर्षाच्या दादांच्या कार्यकाळात दादांनी अनेक निर्णय धडाडीने घेतले. फक्त बारामतीपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून जे विकासाचं आणि एक नवं महाराष्ट्र घडवायचं ध्येय, एक स्वप्नवत ध्येय दादांनी सर्व सहकाऱ्यांना बरोबर धरून अत्यंत प्रामाणिकपणे पूर्णत्वात चालवलेलं होतं. खरं तर शेतकऱ्यांचा प्रश्न तळमळीनं मांडणारा, गोरगरिबांचं, आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हाताळणारा एक आपल्या भागातील एक आपलासा नेता म्हणून आपण सर्वजण दादांकडं पाहायचो. दादांपाशी कुठलाही पक्ष, कुठलीही जात असा कधीच भेदभाव झाला नाही. एक 9 ते 10 वर्षापूर्वी मला एक आलेला अनुभव असं सांगतो की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता शिरोळमध्ये साधना बँकेच्या उद्घाटनाच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही समोरासमोर आमची भेट जायचा योग आला, त्यावेळेस मी माझ्या मंडळीबरोबर दादांना ओळख सांगितली की दादा नमस्कार. माझ्या मिसेसनं सांगितलं की दादा मी तुमच्याच मतदारसंघातली आहे. तर एवढ्या गर्दीतनं पण दादांनी आवाज दिला की अरे वा ताई, तू कुठल्या गावची? माझ्या बायकोला विचारलं त्यांना आणि सांगितलं मी अमुक अमुक गावची आहे दादा, मतदारसंघातली. तर दादांनी एवढ्या आवाजात तो करारी बाण्यात विचारलं, जावाय कुठे आहे आमचं? म्हणजे एक 5-10 मिनिटं, 5-5 सेकंदाचा शॉट होता, पण आयुष्यभर आणि एक ऊर्जा म्हणजे राजकारणात जी ऊर्जा असते की मोठ्या माणसाने एवढ्या जवळ बोलून आपल्याला फोटो सेशन करणं, आपुलकीनं विचारणं, हे फक्त दादाच्यातच धमक होती. म्हणजे एक एवढा मोठ्या उच्च पदाचा नेता आपल्यासाठी एक सर्वसामान्य रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला आपुलकीनं आणि मायेनं हात फिरवणारा माणूस आज आपल्यातून एक्झिट झालेला आहे. खरं तर बोलायसारखं भरपूर आहे दादांच्या विषयी. भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले, पण दादांनी त्याची तमा न बाळगता अगदी जसं एखाद्याच्या संकटावर जसं धावून जातो, चाल करतो, मनात जिद्द होती दादांच्या, सर्व काही धमक होती करण्याची. दिवस दिवस रात्रीचा दिवस करून दादा काम करायचे. अशा या धुरंधर नेत्याचं अकाली जाणं हे खरोखर मनाला चटका लावणारं होतं. आणि आपण सर्व ग्रामस्थ आज या दुःखद प्रसंगी एकत्र आला आहात. सर्व पक्षीयांचं आणि सर्व पक्षीयांच्या वतीनं, खंडाळा ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी दादांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करतो.
दुःखद बातमी ऐकल्यानंतर थोडंसं मन सुन्न झालं. आमच्या गावचा सप्ताह होता, सप्त्याच्या ठिकाणी बातमी कळली, म्हणजे तिथं लगेच मी सांगितलं असं असं घडलंय. सप्त्यात जे टाळ सुरू होते, मृदुंगमणी वाजवत होते, एकदम स्तब्ध झाले. त्यांना पण आश्चर्य असं म्हणजे एकदम धक्का बसला की हे असं कसं घडू शकतं. अतिशय निर्भीडपणे आपलं मत समोरच्या माणसाला मांडणारं. आमच्या एक किस्सा सांगतो, आमच्या कंपनीची बंद पडल्यानंतर 2004ची गोष्ट आहे, 2004 सालची गोष्ट आहे. 5-6 वर्ष दादा आमच्या मागे खंबीरपणे कामगारांचे उभे होते. काही तांत्रिक गोष्टी असतात, कोर्टातले केस असतील, त्यामुळे काही त्यांना जमलं नाही, पण जेवढे जास्त आमच्या करता येईल कामगारांच्या करता करण्याचा प्रयत्न त्यांना पुष्कळ प्रयत्न केला. आमच्या गावाकरता पण त्यांना भयंकर निधी दिला. पाण्याच्या 2-3 स्कीम केल्या आमच्या गावाच्या मध्ये टाक्यावर त्यांना त्यांच्याच फंडातून त्यांनाच मदत केल्यामुळे सगळं झालेलं आहे ते. मी आज आमच्या गावाच्या वतीनं इथे एकच नमूद करतो, अतिशय चांगल्या माणसाला सच्चा कार्यकर्ता, त्याच्यावर प्रेम करणार सच्च्या नेत्यावर, सच्च्या नेत्याला सच्चा कार्यकर्ता आज मुकलेला आहे. संपूर्ण पारगाव खंडाळा तालुका अतिशय शोकग्रस्त झालेला आहे. आमच्या गावच्या वतीनं, माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीनं दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार अजित पवार साहेब यांचं आज सकाळी 8:45 वाजता दुःखद निधन झालं आणि महाराष्ट्रामध्ये का देशामध्ये अन्य ठिकाणी सगळीकडे शोककळा पसरली. संपूर्ण देशामध्ये स्वतः या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण या भागामध्ये सगळीकडे चौकशी सुरू केली. खरोखर कुणालाही वाटत नव्हतं अजितदादा आपल्या सर्वांच्यातनं खरोखर गेलेले आहेत का. 10-10 वेळा त्या टीव्हीकडे बघितल्यानंतर वाटायचं की आज दादा आपल्यातनं खरोखर गेले का. आता अतिशय मनाला सगळ्यांना वेदना होत होती. गेल्या 35 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म झाला त्यापासून दादांच्या बरोबर काम करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. दादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत होतो. आणि ज्या ज्या वेळेला मी जिल्हा परिषद सदस्य होतो, 97 साली मी जिल्हा परिषद सदस्य असताना ते पालकमंत्री होते, ज्यावेळेला मीटिंग संपली की मला बोलवायचे, शामराव गाडीत बस, आणि खंडाळ्यापर्यंत सोडायचे आणि बारामतीला जायचे. अतिशय एक सामान्य माणसाला बरोबर घेऊन जाणारा एक फार मोठा नेता होता. घरातली चौकशी करणार, अनेक वेळा माझ्याकडे 4 ते 5 वेळा घरी येऊन गेले. पाहिजे त्यावेळेस त्या प्रसंगवारी ते जेवण पाहिजे ते सांगणार, घरी जेवण केल्याशिवाय जाणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचं अधिवेशन त्या ठिकाणी होतं, त्यांना ते जेवण पटलं नाही, पटकन गाडी काढली, आमच्या घरी आले म्हटले मला जेवण करा. त्या काळातले अनेक 30 वर्षापूर्वीचा प्रसंग घरी जेवण. अनेक वेळा दादा हे आम्हाला कुटुंबाला फार मोठे एक आधारस्तंभ होते. म्हणजे आमच्या कुटुंबावर फार मोठं त्यांचं प्रेम होतं. मी कुठल्या ठिकाणी गेलो तरी विचारणार, अरे शामराव आलेत का बघ. म्हणजे ज्या ठिकाणी मुंबईला गेलो तरी कुठल्या कामाला नाही म्हणणार नाही. आताच आपण सांगितलं की त्यावेळेला त्यांनी लगेच सांगितलं की खंडाळ्याची पाण्याची योजना मी मंजूर आणि 40 कोटी रुपये. अगोदर तेरागावची पाण्याची योजना केली, मी जिल्हा परिषद असताना ती योजना सुद्धा मंजूर केली, सिमेंटचे रस्ते दिले, सर्वांगीण विकास हे अजितदादांचं होतं. 5 मिनिटं लेट झालो आणि निघाले. अरे म्हणले मी तुला किती वाजता बोलवलं होतं? 7 वाजता. वाजले किती? 7 वाजून 10 मिनिटं. मला जाऊ दे, माझी दुसरी मीटिंग आहे. बोल, गाडीतच बोल. आणि गाडीत का असेल ते पत्र दिलं.
मला म्हटले वेळ पाळत जा. म्हणजे अतिशय वेळेचा भोगता होता मनुष्य, की वेळ ही आयुष्यातली फार महत्वाची आणि अतिशय कर्तृत्ववान, समाजासाठी काम करणारा नेता आणि सगळ्यांना हवा असणारा नेता आज तुमच्या आमच्यातनं निघून गेले. आमच्या खंडाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं फार मोठी आज हानी झालेली आहे. आमच्या घरातला देव माणूस गेलेला आहे आणि आम्ही सर्व पोरके झालेलो आहोत. याचं दुःख आम्ही कधी विसरू शकणार नाही. दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ऐका.